ढसाढसा रडलो होतो, तीच आज पुन्हा अवस्था आलेली आहे. पण आवरूया, दोन मिनिट फक्त बोलतो मी. सर्वांचं प्रेम सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वांनी माझ्यावर, भूमिकेवर प्रेम केलं, माझ्यावर प्रेम केलं, आमच्या कुटुंबावर केलं, त्याचं मी अत्यंत ऋणी आहे. पाच सहा वर्षापूर्वी वारकरी संगीताचा, अखिल भारतीय वारकरी संगीताचा मी अध्यक्ष होतो, संगीत संमेलनाचा. त्याचं एक पुस्तक लिहिलं होतं मी, वारकरी संगीत आणि संचित. त्या पुस्तकाला मला उगीच वाटलं की पं पंडितजीचं, हृदयनाथ मंगेशकरांचं प्रस्तावना असावी. पंडितजींनी सात आठ ओळीमध्ये मोजकी प्रस्तावना पाठवून दिली आणि मी ती छापली. तसा दोन थोडासा पत्रव्यवहार दोघांचा झाला, मी आभार मानले. आणि सहा वर्षानंतर आज अनपेक्षित आमचे स्नेही रायरीकर पंडितजीच्या विश्वासातले खास गृहस्थ आहेत, त्या रायरीकरांनी हे हृदयनाथ मंगेशकरांचं हे पत्र घेऊन आलेले आहेत आणि त्यांनी या कार्यक्रमाला शुभाशीर्वाद दिलेले आहेत. पंडितजीचा मी खूप आभारी आहे, रायरीकरांचाही आभारी आहे. मित्र हो, या कार्यक्रमाला वेगवेगळ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या भूमिकेतील, वेगवेगळ्या प्रवाहातील अनेक जण उपस्थित आहेत. ते प्रत्येकजण ही खरं म्हणजे एक वेगवेगळी ताकद आहे प्रत्येक माणसाची. भरभरून बोलले आमचे दळवी साहेब, खरोखरच परिचय कमी दिवसाचा, पण मी दळवी साहेबांना अनुभवलं, ऐकलं. शिरीष चिटणीसांनी मला एक लिंक पाठवून दिली शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाची. साताऱ्याचा कार्यक्रम होता, रमणलाल शहाचा तो पुस्तक होतं आणि त्यामध्ये सात आठ लेखक वक्ते होते. दळवी साहेबांचं भाषण त्या ठिकाणी ते झालेलं होतं. मी सगळं ऐकत असताना दळवी साहेब हे प्रशासनातले असताना सुद्धा त्यांनी इतका अभ्यासपूर्ण त्या शिवाजी महाराजाच्या पुस्तकाला न्याय दिला. तो खरा न्याय म्हणजे रमणबाई शहाना दिला आणि शिवाजी महाराजांना दिला आणि पुस्तकाला दिला. त्याच वेळेस ठरवलं, त्या क्षणी ठरवलं की जर कधी काही कुठला कार्यक्रम झाला तर पुस्तकाच्या संदर्भात अभ्यासपूर्ण बोलण्यासाठी दळवी साहेबांना निमंत्रण द्यायचं. आणि शिरीषराव आमच्या स्नेहानं मी हक्कानं सांगितलं की दळवी साहेबांना आपण निमंत्रित करूया. ते आले आणि बारीक सारीक गोष्टी ज्या कुठून काढल्या मला काही कल्पना, माझं चर्चासुद्धा नाही, प्र आजच्या प्रचंड अभ्यास करून ते संबंध त्यांनी आपल्या या ठिकाणी मांडलं. सबनीस कुटुंब, सबनीसांची पूर्वार्धातली भूमिका, उत्तरार्धातली भूमिका, सबनीसांचं सुख दुःख, आंदोलनं, त्याचे संबंध, भूमिका, संघर्ष, संवाद, एकूण सगळ्या माणूस माणूस वाचला आणि या पुस्तकाला न्याय दिला. मी अत्यंत ऋणी आहे. देशमुख साहेबांनी त्यांचा स्वतंत्र असं एक रीडिंग आहे, स्वतंत्र एक त्यांनी लेख लिहिलाच आहे मध्ये, पण त्यांचा एक वेगळा अप्रोच, सबनीस या चार अक्षरांची त्यांनी वेगवेगळ्या त्यांच्या दृष्टीनं ती वेगळी फोड केली, त्याबद्दल मी ऋणी आहे. आमचे नेऊलकर खरं म्हणजे संपादक एवढं मोकळं बोलू शकतात हे मला पहिल्यांदाच जाणवलं आणि कौतुकानं बोलण्याची पद्धती ही खरंच मला तितका जवळचा संबंध कुठलाच नाही, दोन तीन भेटी झालेल्या आहेत, पण त्यांनी फार सुंदर बोलले आणि चांगली मांडणी केली. स्वप्नीलचं माझं जे भाषण झालं ते माझ्या अपेक्षेप्रमाणे नाही, कारण तो विरोधी बोलला तरच स्वप्नील गायकवाड असतो अशी माझी समजूत आहे. स्वप्नीलनी जे वाचून दाखवलं होतं त्याच्यामध्ये माझे ड्रॉबॅक सांगितले होते, त्याच्या भूमिकेतून ड्रॉबॅक होते. म्हणजे मी गणपतीला घरी पूजा करतो आणि बाहेर मी स्टेजवर बाबासाहेब आंबेडकर बुद्धाला वरती मी ही विसंगती त्यांनी सांगितलेली होती. त्याच्या दृष्टीनंतर जानव्याच्या संदर्भातली हे निश्चितपणे त्याचं मान्य केलं पाहिजे, हा मुद्दा त्याचा त्याच्या दृष्टीने बरोबर आहे. पण जो बुद्धिवादी असतो, जो बुद्धवादी असतो, तो त्यांनी जात मानता कामा नये, त्यांनी देव मानता कामा नये, बरोबर आहे. पण मी आता काल परवापूर्वी सांगत आलो मी की जगातली संख्या सातशे कोटीची ईश्वर मानणारी आहे. मी ईश्वर न मानलं तरीही आणि बुद्धी बुद्धिस्ट लोकांनी ईश्वर न मानला तरी हे सातशे लोक बदलणार नाहीत. सातशेपैकी दहा लोक, शंभर लोक, एक कोटी लोक जास्तीत जास्त बुद्धिस्ट होऊ शकतील, सातशेच्या सातशे कोटी होणार नाहीत. प्रश्न आहे की ईश्वर मानणं की न मानणं मला महत्त्वाचं वाटत नाही. बुद्धाला सुद्धा ते महत्त्वाचं वाटलं नव्हतं. बुद्धांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. परमेश्वर आहे का उत्तर दिलं नाही, आत्मा आहे का उत्तर दिलं नाही. याचं कारण बुद्धाला ते माहीत होतं, उत्तर माहीत आहे, पण निरर्थक प्रश्नावर कशाला बोलायचं म्हणून बुद्ध बोलले नाही. मीही तसंच करतो. माझ्या घरी बायको माझी प्रामाणिकपणे गणपती मानते, शंकराला मानते, रामाला मानते, आणि ती बुद्ध विहार गेल्यानंतर बुद्धाच्या तितक्याच निष्ठेनं प्रेम करते, तितक्याच निष्ठेनं जप त्याला पूजा करते. तिची निष्ठा दुहेरी आहे. मी थायलंडच्या जागतिक आंबेडकरवादी संमेलनाचा अध्यक्ष होतो.
नागपूरच्या ग्रुपनं कट्टर आंबेडकरवाद्यांनी मला अध्यक्ष केलं होतं. तिथली गाईड होती ती बुद्धिस्ट होती, ती गणपतीलाही मानत होती आणि बुद्धालाही मानत होती. अशा दुहेरी निष्ठा ठेवणारी माणसं जगामध्ये भरपूर आहेत. त्यांना स्वातंत्र्य आहे की नाही? आणि संविधानानं बा बाबासाहेबांनी स्व हे स्वातंत्र्य दिलं, तसं मलाही दिलं, कुटुंबाला दिलं. आणि मी कुटुंबाला सबंध कुटुंबाच्या विरुद्ध जाऊन मी माझी भूमिका त्यांच्यावर लादू शकत नाही. मी ईश्वराच्या बाबतीमध्ये स्वप्नील अज्ञेयवादी आहे. ईश्वर आहे की नाही मला सांगता येत नाही. माझ्या दृष्टीनं माणूस महत्त्वाचा. ईश्वर मानणारी सातशे कोटी माणसं आहेत, तो माणूस महत्त्वाचा. म्हणजे ईश्वरी मानवतावाद एक आहे आणि निरीश्वरवादी मानवतावाद एक आहे. या दोन्ही मानवतावादाचं कॉमन असं कॉम्बिनेशन व्हायला पाहिजे या मताला मी आलोय. मी मार्क्सवादी सुरुवातीला होतो, कम्युनिस्ट होतो, भांडायचो, मोर्चे काढायचो आणि अशा प्रकारचे मार्क्सवाद्यानंतर मग आंबेडकरवादी झालो, नंतर समाजवादी झालो आणि नंतर आता मानवतावादी झालेलो आहे. या निष्कर्षापर्यंत आलेलो आहे. सर्व माणसं महापुरुष हे साधन आहेत या निष्कर्ष आता तो स्वप्नीलला विचार पटलेला आहे. आणि मग सर्व मानवतावादी जी माणसं आहेत, सर्व महापुरुष हे मानवाचं कल्याणासाठी झटतात. ते कल्याण महत्त्वाचं आहे. आणि कल्याण महापुरुषांनी कल्याण सांगितलेलं आहे. महावीर जैनांनी सांगितलं, आंबेडकरांनी सांगितलं, बुद्धांनी सांगितलं, चार्वाकांनी सांगितलं, बसवेश्वरांनी सांगितलं, शंकराचार्यांनी सांगितलं. फक्त कल्याण महत्त्वाचं आहे, ते इहवादी कल्याण आणि आध्यात्मिक कल्याण. म्हणून ईश्वरवादी मानवतावाद आणि दुसरा कुठला निरीश्वरवादी मानवतावाद, या दोन्ही मानवतावादाला मी प्राधान्य देतो आणि मग भूमिका मांडताना जगताना मी तसंच जगतो. त्याला माझ्या बायकोला देव मानायचं स्वातंत्र्य आहे, माझ्या मुलींना मुलांना देव मानायचं स्वातंत्र्य आहे आणि तुम्हाला देव न मानण्याचं स्वातंत्र्य आहे. माझ्या माणसाच्या याच्यामध्ये फरक पडत नाही. मी चांगुलपणाची बेरीज करायला शिकलो अलीकडे. सगळ्याचा अभ्यासाचा परिणाम काय झाला, शास्त्रग्रंथाचा अर्क, चांगुलपणाची बेरीज, नोबेल पारितोषिक विजेत्या विद्वानाची त्याचं ज्ञान, त्याची बेरीज, आणि आमच्यातला एखादा अडाणी शेतकरी जो बी पेरतो त्याच्यातला संबंध ज्ञान, त्याचं ज्ञानसुद्धा महत्त्वाचं आहे. अशा ज्ञानाची बेरीज, सत्याची बेरीज, सर्व धर्मातल्या चांगुलपणाची बेरीज, सर्व संचिताची बेरीज, सर्व देशातल्या शहाणपणाची बेरीज, अशा बेरजेमध्ये मी आता रमलेलो आहे. आणि मग हे बेरजेमध्येच रमत असताना संबंध आयुष्याच्या शेवटचा क्षण या बेरजेमध्येच जावा आणि माझ्या समाधीवरती लिहायचं असेल तर सर्व चांगुलपणाची बेरीज करणारा माणूस एवढं लिहिलं जावं अशी माझी इच्छा.
या कार्यक्रमाला मित्र हो रावसाहेब अण्णा आलेले आहेत, डॉक्टर देसाई आले आहेत, भगवान आपले थेटे आलेले आहेत, राजगुरू आलेत, शाहीर आलेले आहेत, आपले नंतर सुनील भाऊ आहेत, डॉक्टर न्याहाळदे आहेत, भारसकर आहेत, नरके आहेत, विठ्ठल आहे, शिल्पाताई आहेत, कोलते आलेले आहेत, रमेश चव्हाण आलेले आहेत, बाचल आलेले आहेत, साळवे कमलकांत आले आहेत, गरुड आले आहेत, स्वप्नील आहेत, ललिता आहे, पाध्ये आहे, केशव आहे, आपले भगवान धेंडे आहेत, त्यांचं गाणं व्हायला पाहिजे नाहीतर ते जात रागावतील मला, वाकचौरे आहेत, भारसकर आहेत, डोंगरे भाऊ आलेत आणि संबंध या आमच्या रु-, रुपालीताईनं हे पुस्तक छापलं. पैसे न मागता चिटणीसांनी काही दिलेत की नाही मला माहीत नाही, त्यांचं एक त्या रुपालीताईचं बहिणीचं मी ऋण मानतो आणि चिटणीसांचं सगळ्यात मोठं ऋण आहे. देशपांडे साहेबांचं नाव राहिले, बरोबर आहे, शांभाऊंचं नाव राहिलं. शांभाऊ आमचे मित्र आहेत, त्यांनी वेगळ्या पद्धतीचं खरं म्हणजे मांडणी केली, त्यांची सुरुवातच वेगळी होती उदाहरणं देत देत, पण शेवटी ते आले ते माझ्यावरच आले पुन्हा. आणि म्हणून आत्मीयतेचा भाग नक्की आहे. सगळ्यांनी भरभरून बोललेलं आहे, मी सगळ्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली आहे, ऋणातच राहू इच्छितो मी. हे तुमच्या सर्वांचं ऋण हे माझं भूषण आहे, आयुष्याचं भूषण आहे. आणि या संबंध प्रेरणाच मला संबंध जगण्याची प्रेरणा या संबंध तुमच्या प्रेमानं दिलेली आहे. ऋणाची व्यक्त जे केलं मी त्याची जाणीव मला त्याच्यात राहिलेली आहे. आणि या संबंध पातळीवरती विचार करताना हे संबंध संस्कृती ही संबंध संचिताची जप जप असते आणि संचिताची बेरीज करण्यामध्ये मला तर रस आहे. एका धर्मामध्ये एका देशामध्ये संचित नसतं, सर्व धर्मामध्ये मिळून राह. आणि महात्मा फुले सांगतातच की काय ते स्वप्नील काय पुन्हा एकदा ख्रिस्त मोहम्मद, ख्रिस्ताला जवळ करा, मोहम्मदाला जवळ केलं, मांगाला जवळ के-, करायचं आणि ब्राह्मणाला, आयुष्यभर ब्राह्मणशाहीच्या विरुद्ध लढणारा माणूस तो ब्राह्मणाला जवळ पोटाशी धरा म्हणतो महात्मा फुले, हे कसं शक्य आहे?
ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी.
पण ते म्हटलं ते कधी कधी महात्मा सुद्धा खरा बोलून जातो असा त्याचा अर्थ आहे. आणि हे संबंध महात्मा फुल्यांची संबंध स-, संकल्पना जर लक्षात घेतली तर एकूण सगळ्या मानवजातीला त्यांनी दिलेले योगदान, त्यांचा सार्वजनिक सत्य धर्म, बुद्धाचा सबंध धर्म आणि ख्रिश्चनाचा धर्म, येशू ख्रिस्त, ख्रिश्चन लोकांनी माझा सत्कार केला, त्यांचं माझं नातं काय मला कळणार, पण येशू ख्रिस्त आमच्यातला दोघांचा दुवा. मुस्लिम लोकांनी सम-, अनेक कार्यक्रम घेतले आणि त्याचा माझे, माझा, अ, सत्कार केला. दोन तीन ग्रंथ एक तरुण पोरांनी Maharashtra तल्या संबंध पुस्तक काढलं, मला न विचारता त्यांनी बाहेर एक व्हायरल केलं आणि सगळ्या लोकांचे लेख मागून घेतले आणि त्यांनी पुस्तक छापून टाकले. दहा पंधरा हजार त्याला खर्च केला विनाकारण. आमच्या सा-, कोणता तो काल परवा प्र-, प्रकाशित झाला सा-, तापकीर.
सत्यान्वेषी.
सत्यान्वेषी तत्वज्ञ.
सत्यान्वेषी वेगवेगळे विशेषण विशेषण जोडले की बरं वाटतं, मला आनंद वाटतो, नाही असं नाही आहे. पण सामान्यातला मी माणूस आहे. मी माझ्यात मी संत नाही, मी महात्मा नाही, मी होऊ इच्छित नाही, मी सामान्यच मला राहण्यामध्ये समाधान आहे. कारण सामान्यामधलं जे समाधान आहे ते मोठ्या माणसात असू शकत नाही. आणि म्हणून मी संतत्वाची पूजा करणार, महापुरुषाची पूजा करणार, पण त्यांच्या मर्यादाही सांगणार. आणि मर्यादा वजा, कारण मर्यादा अडथळा करतात कल्याणासाठी. अशा संचिताच्या बेरजेमधलं कल्याण करण्याची भूमिका ही फिलॉसॉफी आहे. आणि ही सर्व धर्माची, सर्व महापुरुषाच्या, सर्व संताची सुद्धा ही एक अशीच फिलॉसॉफी ही संबंध सगळ्या जगानं स्वीकारली. शिक्षण व्यवस्था, राजकारण, समाजकारण जर याच दिशेनं चाललं तर मला असं वाटतं की कुठलेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत. निदान माणसाचं दुःख शिल्लक राहील, जनावरांचे दुःख माणसाला भोगावी लागणार नाहीत. या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. मी श्री चिटणीस, रुपालीताई, आमचे दळवी साहेब, श्याम देशपांडे, देशमुख साहेब, स्वप्नील गायकवाड आणि नेऊलकर या सर्वांचा मी अत्यंत ऋणी आहे. आणि आपण सर्वजण, मला काय नातं आहे मला कळत नाही, पण मला खरोखर डोळ्यात पाणी येऊ लागले आता. तुम्हा सगळ्यांचा मी ऋणी आहे आणि मी आभारी आहे. धन्यवाद.